नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. अपंग प्रमाणपत्र धारक जे व्यक्ती असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे अपडेट आहे. आत्ताच नवीन जी आरनुसार जे अपंग लाभार्थी इथं म्हणजे अपंग प्रमाणपत्र लाभार्थी इथं त्यांना दरमहा सरकारकडून पंधराशे रुपये मानधन दिले जाते व हे मानधन नियमितपणे चालू राहण्यासाठी अपंग व्यक्तींना आता KYC करणे बंधनकारक आहे. तर खूप साऱ्या आपल्या मित्रांना म्हणजे प्रश्न पडला असेल की आता ही KYC कशी करायची, कुठे करायची. तर खूप सोपी पद्धती, ही KYC तुम्ही मोबाईलमधून सुद्धा करू शकता. याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे व तुमच्याकडे U D I D कार्डचा नंबर किंवा तुमचं U D I D card जेव्हा नोंदणी केली होती त्याचा एनरोलमेंट नंबर असणे गरजेचे. खूप सोपी पद्धती, व्हिडिओ तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळून जाईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, जे शेतीविषयी असो किंवा नोकरीविषयी असो की आपल्या योजनाविषयी असो, अशा प्रकारचे मी तुमच्यासाठी व्हिडिओ सर्वात पहिले व अपडेटमध्ये घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करू.
हे बघा मित्रांनो, आपण आलो आपल्या क्रोम ब्राउझरवरती. क्रोम ब्राउझरवरती आल्याच्या नंतर इथे आपल्याला U D I D log in हे सर्च करायचं व सेम टू सेम प्रोसेस तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. बघा, पहिलेच आहे P W D log in, याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघा इथे तुम्हाला एनरोलमेंट I D किंवा U D I D number मागेल. तुम्ही या दोन्हीपैकी कोणताही एक इथे टाकू शकता. जसे मी इथं एनरोलमेंट नंबर टाकून घेतो व त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची. जसे मी इथून डेट ऑफ बर्थ टाकून घेतली. बघा, इथून तुम्ही सिलेक्ट करून घ्या जे काय डेट ऑफ बर्थ असेल ती व इथे कॅप्चा कोड फिल करून घ्या. बघा, इथे आल्याच्या नंतर इथे बघा my account update E K Y C, update E K Y सीवरती click करायचं व इथे I authorize U D I to share my Aadhaar details for E K Y C purpose, इथे जनरेट ओ टी पी करायचं. जनरेट ओ टी पी केल्याच्या नंतर बघा सहा अंकी जो काही ओ टी पी आहे तुमच्या मोबाईलवर पाठवल्या जाईल. पाठवल्याच्या नंतर व्हेरीफाय ओ टी पी करायचं. व्हेरीफाय ओ टी पी झाल्याच्या नंतर तुमची KYC ही सक्सेसफुली होते. तर मित्रांनो बघा, खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा सुद्धा ट्राय एकदा ट्राय करा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.